नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय परिसर अभ्यास भाग 2, घटक प्रकरण 9वे, स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती, इयत्ता 5वी, विषय शिक्षिका सौ पाषाणकर SD, साधना विद्यालय हडपसर, पुणे 28. प्रस्तावना. स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठामध्ये आपण पुढील उपघटकांचा सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. धातूचा वापर, चाकावर घडवलेली भांडी, व्यापार आणि वाहतूक, नगरांचा उदय आणि लिपी, नागरी समाजव्यवस्था. धातूचा वापर. माणसाने सर्वप्रथम वापरात आणलेला धातू कोणता याबद्दल आपल्या मनात खूप कुतूहल असते. युरोपमधील संग्रहालयामध्ये जमा झालेल्या पुराण वस्तूंच्या संग्रहांचे वर्गीकरण करण्यासाठी ख्रिश्चन थॉम्सेन नावाच्या अभ्यासकाने त्रियुग पद्धतीचा वापर केला. त्याने त्या वस्तूंची वर्गवारी 3 गटांमध्ये केली. बल्गेरिया येथील दफनभूमीतून मिळालेल्या सोन्याच्या प्राचीन वस्तू येथे तुम्हाला पाहायला मिळत आहेत. ख्रिश्चन थॉम्सेन यांनी वस्तूंची जी 3 गटांमध्ये वर्गवारी केली ती अशी: दगडाची हत्यारे अश्मयुग, तांब्याची हत्यारे ताम्रयुग, लोखंडाची हत्यारे लोहयुग. सर्वसाधारणपणे अशी एक समजूत तयार झाली की तांबे हा सर्वप्रथम वापरात आलेला धातू होय, पण प्रत्यक्षात मात्र सोने हा वापरात आलेला पहिला धातू आहे. सोने निसर्गतः अत्यंत नरम असल्यामुळे त्याचा उपयोग हत्यारे, अवजारे बनवण्यासाठी करता येण्यासारखा नव्हता. सोन्यानंतर माणसाला अशा एका धातूचा शोध लागला की ज्याच्यापासून त्याला हत्यारे, अवजारे बनवता येणे शक्य झाले. तो धातू म्हणजे तांबे. चाकावर घडवलेली भांडी. मातीची भांडी बनवण्याचा चाकाला बसवलेला जो अनुकुचीदार गारेचा दगड होता, त्या चाक त्यावर तोलले जाऊन जोरात फिरते. त्या अनुकुचीदार दगडाला कुणीचा दगड असे म्हणतात. भांडे हातांनी घडवताना ते फिरवायला सोपे जावे म्हणून केव्हा तरी फिरत्या फळीचा वापर करायला सुरुवात झाली. एका हाताने भांड्याला आकार देता देता दुसऱ्या हाताने फळी फिरवली जायची. या पद्धतीत बदल होत होत चाक विकसित झाले असावे. अगदी अलीकडच्या काळापर्यंत ईशान्य भारतातील आदिवासी स्त्रिया भांड्याला आकार देण्यासाठी फिरत्या फळीचा उपयोग करत असत. भांडी घडवण्यासाठी फिरत्या फळीचा वापर करणारी प्राचीन इजिप्तमधील व्यक्ती आपल्याला या चित्रामध्ये पाहायला मिळत आहे.
इथे चाकावर मातीच्या भांड्यांना कशा प्रकारे आकार दिला जातो हे आपण पाहू शकतो. कुंभार अशा प्रकारे चाकावर मातीची भांडी घडवत असतो. ताम्रयुगाचा काळ हा नवनव्या शोधांचा आणि वेगाने होणाऱ्या बदलांचा होता. याच काळात लागलेला अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे चाक. हे सर्वसाधारणपणे मान्य केले जाते की चाकाचा उपयोग मातीची भांडी घडवणाऱ्या व्यक्तींनी सर्वप्रथम केला. वाहनासाठी चाकाचा उपयोग त्यानंतर काही काळाने सुरू झाला असावा. व्यापार आणि वाहतूक. भांडी चाकावर घडवायला लागल्यानंतर त्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर करणे शक्य झाले. या काळात सुबक आकारांची आणि सुंदर नक्षीची भांडी घडवली जाऊ लागली. वस्तूंचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्यानंतर व्यापारातही वाढ झाली. त्यामुळे वाहतुकीच्या पद्धतीत बदल होणे गरजेचे होते. याच काळात चाकांच्या गाड्या बनवायला सुरुवात झाली व वापरायला सुरुवात झाली. या चित्रामध्ये आपण चाकांवर चालणाऱ्या गाड्या सर्वप्रथम मेसोपोटेमियात उपयोगात आणल्या गेल्या ते पाहू शकतो. नगरांचा उदय आणि लिपी. दूरवर पसरलेला व्यापार, मालाची जलद वाहतूक आणि मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणारी उत्पादनांची केंद्रे यामुळे अनेक प्रकारची कामे करणारी लोक एके ठिकाणी आले. त्यामुळे नगरे उदयाला आली. वाढलेल्या व्यापाराच्या आणि उत्पादनाच्या कायमस्वरूपी नोंदी ठेवणे आवश्यक झाले. सांकेतिक खुणा आणि चिन्हे यांचा वापर नोंदी करण्यासाठी आधीच्या काळातही होत होताच. यांमध्ये सुधारणा केल्या गेल्या. अशा रीतीने प्रत्येक संस्कृतीची आपापली लिपी तयार झाली. या ठिकाणी आपण प्राचीन सांकेतिक खुणा आणि चिन्हे असणारी काही उदाहरणे चित्रस्वरूपात पाहू शकतो. तसेच त्या काळामध्ये चाकाचा वापर करून खेळणी कशी बनवली हेही इथे आपल्याला दिसत आहे. नागरी समाज व्यवस्था. व्यापारातील भरभराट हे जगभरातील प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय आणि विकास होण्यामागचे एक प्रमुख कारण होते हे खरे. परंतु त्या नागरी संस्कृतींचा पाया नवाश्मयुगातील कृषी संस्कृतींवर आधारलेला होता. अनेक नगरांमध्ये अतिभव्य मंदिरे उभारली गेली. त्या नगरांच्या शासन व्यवस्थेचे अधिकारही मंदिर प्रमुखाच्या हातात एकवटले. पुढे मंदिरांचे प्रमुख पद आणि राजपद ही दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे गेली. जगातील प्राचीन नागरी संस्कृतींची ही सुरुवात होती. या संस्कृतींची सविस्तर माहिती आपण पुढील पाठांमध्ये घेऊ. धन्यवाद.